बंद पडली पडली आता ग्रीन पार्का पार्काकडे आणि हंग ग्रीन पार्काकडे रस्त्यावर उदक भांला तसेच त्या साडी गोर्मेंट स्कूल आहात वाट वच वाढ बी उदक भरला हे उदक हे हर दर वर्सा भरता दर वर्सा भरता पूण ह्या तर चडूच भरला कित्याक जेन्ना दर वर्सा उदक भरता पूण ते हे रस्त्यावर वडलेशे ये पूण आता सव्वीस रोडावरती लोकांचं उदकेच्या कोणत्या असताना मग हंगास ग्रीन पार्का कडल्यान मापसा थंस भाटात गाडयो दिसतात तिथल्या टू व्हिलरी जो बंद पसून पडल्यात ती ते झुकली धडतात आणि ह कालचा जो जुवारात जो पावस पडला या पावसा लागून हे सगळे उदक भरलेलं असं पण जो गिरीच जो हे जो मेन म्हणजे आता ती व्हिलेज पंचायत असा ती पासून दर वर्षा उदकां पाऊस पडला ते उदक म्हणत वापरपर उदक पंचायतीच्या ऑफिसात वत ही समस्या जी आहात ती गेल्या बेस्ट हायवेचे काम नकुच होतं त्याच्या पहिलीच्या उदक भराप चालू असा पण हेचे ठस उपाय जा सगळे लोकल सगळे आमदार पंचायत बी सगळे हांगासर येऊन बसून हांगासर त्यांच्या पाहणी करून डेप्युटी कलेक्टर सी एम पासून एक फावटी लास्ट इयर पूण ला, समस्या जी आहा जी उदक भरपाची ही कशी सुटाव जायना सो कित्याक मेन नॅशनल हायवे असल्या कारणान हांगासर खरं म्हणजे काम करता करताना ठोस तरी उपाय करू जलो की जे दर वर्षाचे उदक जे लोकांना त्रास जाते किंवा करा त्रास जातात शेतवाल्यांची शेतां करत मेळणं त्या खात्या शा लोक शेतवाल्यांनी पासून निवेदना दिली कोंडणी निवेदना दिली सगळ्यांनी पासून हे करून ते उपाय काढत नाही उपाय जायना पण जो आता जर पास कंटिन्यू चालू उरलो ज्या परतून बी सगळं हा आणखी उदक शकता स्टुडंटा खातीर फिरीचे नाव सांगितलं 没打。E फक्त गाडयो हो सगळ्या फाटल्यान बंद पडलेल्या गाडयो हो झुकली धडतात तशेंच हे सायडीनसून सगळें जर पहिलं मापच्या सायडीन सगळं ट्राफीक जाम जाल्या गाडयो हो सगळ्यो ब्लॉक जावन उरल्यात स्लोली स्लोली गाडयो हो फुडें फुडें वयतात पूण तरी आसतना असताना टू व्हिलरी बी उदकां घालतात तेंच्यो बंद पडटात हे सायडीन हेजे प्रायमरी स्कुलाचे सायडीनसून हे सैटीन सगळें उदक भरलेलें भरलेले की

नाही नाव मार जाणार आहे कोण तो रुका इथं बारिश आयगा तर तुम्हाला मल खराब होयगा मारे आपण